हा नमस्कार, मी Babalu santosh Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला आपण ग्रामगीतेवर चिंतन करत असतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी जी ग्रामगीता तुम्हा आम्हा सर्वांसाठी सुखमय जीवन करण्यासाठी जी दिलेली ग्रामगीता आहे त्यावरचं चिंतन असते. आजचं चिंतन आहे अध्याय क्रमांक चौथा. त्यामध्ये दिला आहे संसार परमार्थ. या संसार परमार्थामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी त्या अध्याय चौथामध्ये संसार, वासना, आसक्ती, संन्यास, मोक्ष असे हे प्रमुख शब्दाला आधार म्हणजे पकडून त्यांनी त्यावरती चिंतन केलं, त्यांनी लिहून दिलेलं आहे. ही ग्रामगीता वाचल्यानंतर आपल्याला वाटेल की संसार म्हणजे काय. संसाराची व्याख्या त्यांनी जी केलेली आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी, आणि आपण संसार जो समजून आलो त्या संसारामध्ये तफावत आहे. जोपर्यंत हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहणार नाही, पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय त्यातला आपल्याला अर्थसुद्धाही कळणार नाही. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी संसारावरती जे काही लिखाण केलं, इतरही साधू संत महात्म्यांनी सुद्धा केलं आहे, अशिक्षितांनी केलेलं आहे, सुशिक्षितांनी केलेलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं बहिणाबाई चौधरींनी केलेलं आहे. त्या काय म्हणतात, अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. कोणतीही वस्तू साध्य जर करायची असेल तर त्रास भोगल्याशिवाय ते आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गृहस्थ जीवनामध्ये, संसारामध्ये कसं राहायचं आणि वासना यावरती सुद्धा त्यांनी केलेलं. वासना म्हणजे काय? तीव्र इच्छा, कोणत्याही वस्तूची तीव्र इच्छा होणे, त्यावरती आसक्ती आपण मिळवणे. जसं आता एखाद्याला व्यसनी माणसाला व्यसनाची तीव्र इच्छा होतो, तसं अध्यात्म माणसाला अध्यात्म पुस्तक वाचण्याची तीव्र तीव्र इच्छा होतं. ती एक प्रकारची वासना आहे. पण वासनेचा अर्थ आपण वेगळा काढलेला आहे. महाराज जे सांगतात ते वेगळ्या पद्धतीने आहे. तर जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात को पी दिन में उतर जाएगी. जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात को पी दिन में उतर जाएगी. आप व्यसन मुक्त होकर जी लो, आपकी सारी जिंदगी सुधर जाएगी. म्हणजे आपण जे व्यसनाची तीव्र इच्छा करतो, त्या व्यसनामध्ये गुरफटतो, त्याऐवजी आपण समजा एखाद्या चांगल्या गोष्टीची तीव्र इच्छा निर्माण केली तर त्यातून आपला फायदा होऊ शकतो. मग महाराज पुन्हा आसक्तीच्या मध्ये म्हणतात. आसक्ती म्हणजे काय? उत्कटता, एकदम आणि ती आसक्ती जोपर्यंत आपल्याला आपण आसक्तीला धरून आहोत तोपर्यंत आपण संसारातून मुक्त होऊ शकत नाही. म्हणून महाराज म्हणतात, वासना हाची भवसागर. महाराज म्हणतात, वासना हाची भवसागर, आसक्ती हाची खरा संसार. आसक्ती हाची खरा संसार, ज्ञाने त्यांचा पावणे पार, हाची मोक्ष. मग मोक्ष म्हणजे काय? तर आपलं आत्मज्ञान, जोपर्यंत आपण आत्मज्ञान वाढवणार नाही, आसक्ती आपण आपल्या मनातून काढणार नाही, ज्यांनी ज्ञानाने आपली आसक्ती आणि वासना शरीरातून बाहेर काढून तो मुक्तीच्या दिशेला जाण्याचा प्रयत्न करेल तर खऱ्या अर्थाने त्याला हा संसार दुःखमय वाटणार नाही. म्हणून महाराज म्हणतात, झाला वासनेचा नाश त्याशीच नाम असे संन्यास. ज्याचा वासनेचा नाश झाला, वासनेचा जोपर्यंत नाश होत नाही तोपर्यंत आपण खऱ्या अर्थानं आपण मुक्ती प्राप्त करू शकत नाही. म्हणून महाराज पुढे जाऊन आपल्याला सांगतात की काही लोक म्हणजे आपण चार आश्रम बघितले होते, त्या चार आश्रमामधलं संसारामध्ये जेव्हा आपण गुरफटतो आणि गुरफटल्यानंतर मग आपण संसारातून मुक्त होण्याचा जेव्हा प्रयत्न करतो, पण आपण आसक्ती आणि वासनेतून मुक्त होत नाही. म्हणून म्हणतात महाराज, मात्र ज्या क्षणी वैराग्य आले तेव्हाची घर सोडून पळाले, ऐसेही नाही पाहिजे केले वेळ्यापरी. म्हणजे आपल्याला एखादं ज्ञान प्राप्त झालं ना वैराग्य प्राप्त करून घेण्याचं असेल तर कुठे जंगलात कुठे कुठे संसार सोडून उठून पळायचं नाही, राहायचं आहे आपल्याला, मुलं बाळं सगळं कुटुंब, परंतु त्यामध्ये एकदम आसक्ती ठेवून आपण तिथं राहून मान नाही झाला पाहिजे. मग काय करायला पाहिजे? मग अशा वेळेस आपलं संपूर्ण झाल्यानंतर महाराज सांगतात, आपुले घर सोडूनही द्यावे, सोडून द्यावेचे घर. महाराज सांगतात, जो घर सोडून पडतो त्याला मूर्खात गणना घातलेली आहे. परंतु पुन्हा महाराज पुढे सांगतात आपल्याला समजून, आपले घर सोडून द्यावे, गावची घर समजूनही राहावे. आपलं गाव हे घर समजून राहावं आणि सर्व गावाचे काम करावे देशसेवा म्हणून. आणि या सर्वांची गावात काय काय चांगल्या गोष्टी करता येतील, विद्यार्थ्यांना घडवता येतील काय, आणखी इतरांना काही आपल्याला चांगलं देता येतील काय, ज्ञानाचा उपयोग करता येईल, याला म्हणतात वैराग्य. नाही तर जंगलात जायचं, वस्त्र धारण करायचे आणि खूप दाखवायचं की मी आता वैराग्य घेतलेलं आहे, आणि त्याच्यातून निष्पन्न काहीच होणार नाही. म्हणून महाराजांनी सांगितलेले आहे की ऐसा संन्यास सर्वांनी घ्यावा, आधी आपुला प्रपंच सावरावा.
मुरलिया फळापरी सुखवावा समाज मग. हा जो आहे संन्यास, हा संन्यास महाराजांनी आपल्याला घ्यायला लावलेला आहे. परंतु याच्यात आपण गुरफटूनच राहतो आणि बाहेर जात नाही आणि मग म्हणतो की मी संन्यास घेतलेला आहे, त्या संन्यासाला काही अर्थ नाही. म्हणून महाराज म्हणतात की अध्याय चौथामध्ये संसार परमार्थ यामध्ये जितकं तुम्ही वाचन कराल तितकं तुम्हाला याच्यातून निष्पन्न होईल. आणि अशा प्रकारे आपण आजचं हे चिंतन इथे थांबूया. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला आता आपण निसर्ग बघूया. तर असं हे निसर्ग सुंदर असं हे सौंदर्य आहे, जिकडे तुम्ही चारी बाजूने हे जर लक्ष जर घातलात तर तुम्हाला सुंदर असं हे दिसेल. आणि अशा निसर्ग सौंदर्य वातावरणात आपण राहायला पाहिजे. सकाळची वेळ आहे, 1 ऑक्टोबर 2025. हे निसर्गरम्य असं वातावरण आहे. चारी बाजूनी सुंदर असा हा देखावा, सूर्याचा उगमस्थान होत आहे, सूर्योदय होत आहे बघा. आणि हे शेतीला जाणारं पाणी आहे आणि हा अशा प्रकारे हा तलावाचा परिसर आहे. चारी बाजूनी निसर्गरम्य वातावरण आपण राहून आपला आनंद जीवन व्यक्त करावा. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. मी भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव.